पत्रकारांच्या हातात घेतात, पत्रकार देतात, अशा नारायण राणेवर सामाजिक करण्यासाठी आणि वक्तव्य करण्यासाठी म्हणून गुन्हे दाखल झाले पाहिजेत. शांतता भंग करण्याचा गुन्हा नारायण राणेवर दाखल झाला पाहिजे आणि नारायण राणेंना अटक झाली पाहिजे, म्हणून आम्ही अल्टिमेट देण्यासाठी हे आंदोलन करत आहोत.
काल त्यांनी भाषा वापरली.
नारायण राणेंनी जी भाषा वापरली तो त्यांच्या संस्काराचा भाग आहे. नारायण राणेंनी त्यांचा संस्कार, त्यांचा इतिहास दाखवलेला आहे आणि तो इतिहास काय आहे तो इतिहास मी बैठक पत्रकार परिषदेमध्ये सांगणार. काल ज्या पद्धतीने एबीपी माझाचा बूम ओढायचा प्रयत्न झाला, एबीपी माझाचा बूम ओढणं, पुढारीच्या पत्रकाराला दमदाटी करणं, महिला पत्रकारांशी असभ्यतेने वागणं, पत्रकारांच्या अंगावर धावून जाणं, पोलिसांना दमदाटी करणं, पोलिसांच्या अंगचटीला येण्याचा प्रयत्न करणं, हे सगळं लॉ अँड ऑर्डर विस्कळीत करण्याचा प्रकार हा दस्तूर खुद्द गृहमंत्र्यांच्या मुळे चालू आहे. आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की नारायण राणे आणि त्यांचे चाराने बाराने या कळसूत्री बाहुल्या आहेत. मुख्य सूत्रधार जे आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत. सूत्रधारांची इच्छा आहे का की महाराष्ट्र कायम सांप्रदायिक विभाजित झाला पाहिजे, महाराष्ट्र कायम अशांत राहिला पाहिजे? देवेंद्र फडणवीस नावाच्या सूत्रधारांनी आता उत्तर देण्याची गरज आहे की नारायण राणेला तुम्ही जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त महाराष्ट्र अशांत करण्यासाठी मोकळा सोडलेला आहे का? काल जे नारायण राणे म्हणाले की इकडे यायचं नाही, इकडे यायचं नाही, शिवाजी महाराजांनी बांधलेल्या गडकिल्ल्यांचा सात बारा हा नारायण राणेच्या बापाचा नाहीये, हा सात बारा महाराष्ट्राच्या बापाचा आहे. नारायण राणे त्या बोलू शकत नाही. आणि म्हणून नारायण राणेंवरती सामाजिक अशांतता निर्माण केल्याप्रकरणी, सामाजिक सलोखा भंग केल्याप्रकरणी, वारंवार चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी नारायण राणेंवर गुन्हे दाखल करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची आहे. आणि जर देवेंद्र फडणवीस नारायण राणे यांच्यावर गुन्हे दाखल करणार नसतील तर याचा अर्थ असा आहे की नारायण राणे, नितेश निलेश या निव्वळ बाहुले आहेत. मूळ देवेंद्र फडणवीस खरे सूत्रधार, ज्यांना जाणीवपूर्वक इथलं वातावरण खराब करायचं आहे.
आदित्य ठाकरे.
भविष्यात फक्त शिवसैनिकच नाही, कारण सरकारला आंदोलन हाताळता येत नाही, सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करतं.
ऐक ना.
मग ते बदलापूरचं आंदोलन असो किंवा काल केलेलं शिवप्रेमींनी, सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करतं. अशा सगळ्या परिस्थितीत शिवसैनिक असो, पत्रकार असो, पोलीस असो किंवा नागरिक असो सामान्य, कुणाच्याही केसाला धक्का लागला तर याची जबाबदारी राणेंची नाही, याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची असेल, हे फडणवीसांनी लक्षात घ्या.
देवेंद्र फडणवीस काल असं म्हणाले की नारायण राणे धमकी देतील असं मला वाटत नाही, त्यांची भाषा तशी आहे.
हा, ते काय काय करू शकतात त्याची मी पत्रकार परिषद वेगळी घेते दादा, मग पाच मिनिटामध्ये घेते.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, ओके, ओके.
त्यांचा सरकारचा.
चला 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 चला.